हा बघ सुनबाई, तुझ्या आई बरोबर जशी राहत होतीस का तसंच माझ्या बरोबर बी राहायचं बर का.
तसं नाही ऐक, असं रागामध्ये घ्यायचं. रागामध्ये कसं, हे बघ सुनबाई, तुझ्या आई बरोबर जशी राहायचीस ना तशीच माझ्या बरोबर राहा, नाही तर तुझ्या त्या दोन्ही बुचुड्याला धरून धुन आपटिल्याने गारा गारा फिरून आपटीन असं म्हणायचं रागामध्ये.
दोन्ही यानेला
हां, ready, camera rolling, ready, action.
हा बघ सुनबाई, तुझ्या आई बरोबर जशी राहत होतीस का तसंच माझ्या बरोबर बी राहायचं, नाहीतर इधर उधर केलंस ना तर तुझ्या दोन यानाला धरी तिथंच केलं र, तिथंच
हसायचं.
हे उडाली तर
तिथंच उडाली.
भ्यायला काय झालं तुला?
मी कुठे भेले या तिला अशी केली.
ही अशी केली.
दाताडा काढल्यावर दाताडाच पडले का बुकीमध्ये सांगायला दोघीला बी आता.
आ ते से हे कर, ते येण्या खाली कर, येण्या खाली कर. हा तसे.
ए तुला काय झालं दाताडा काढायला? इथं बस, इथं बस, इथं बस, बस इथं, इथं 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 इकडे इकडे. आता काय करा, इथं बस इथं.
हा आग बस इथं. इतकं काय हसावं ग, गाबड गळून यायची बारे.
स्टार बनायचं म्हणजे सोपं नाही माय, इथं असं घासावं लागतं, अशी मेहनत करावं लागते.
हा
तुला आली सर दाताला काढून नुसतं होत नुसतं.
लेकराचा किती जीव हा कात्रीत असल्यावानी तवा करत्यात तितका ढिलं सोडल्यावर कसं होईल.
हां रेडी रेडी मुचून बाय, कॅमेरा रेडी का? ए चालू का बरोबर? Ready, camera rolling, action.
हे बघ सुनबाई, तुझ्या आई बरोबर जशी राहत होतीस का तसंच माझ्या बरोबर बी राहायचं. इधर उधर केलंस ना तर हे तुझ्या दोन्ही याण्याला धरेल आणि गर गर फिरून धुन आपटी लावणी आपटीन, कळलं का?
हां शाबास.
माझ्या
हां आता ती ही ही म्हण ना आता, एकतर फॅन्सी कपडे घातलेस ते घातलेस, काय माय माझ्या गाबरा गोबरानं हिला पार केलं होतं माय, कुठल्या बगीच्यामध्ये बसलेले होते दौडून कुणास ठाऊक, ही आली असलं गुलाबासारखं तसलं घालून असं.
दगडी पण घेऊ दगडी.
हां घे पहिलं पण. हां ready, camera rolling, ready, action.
हे बघ सुनबाई, तुझ्या आई बरोबर जशी राहत होतीस का तसंच माझ्या बरोबर.
ठुमक्या ठुमक्या दे जरा, ठुमक्यात असं असं दाबून असं ओरिजिनल वाटलं पाहिजे, असं असं निवळ असं पाठ केल्यासारखं नाही वाटलं पाहिजे. दरवाजा लावून गिरती मागायला, पाठ केल्यासारखं नाही वाटलं पाहिजे, ओरिजिनल असं वाटलं पाहिजे. हां रेडी, हां रेडी, कॅमेरा रोलिंग, ॲक्शन.
हे बघ सुनबाई, तुझ्या आई बरोबर जशी राहत होतीस का तसंच माझ्या बरोबर बी राहायचं. इधर उधर केलंस ना तरी तुझ्या दोन्ही याण्याला धरीन आणि गर गर फिरवून धुन आपटी लावणी आपटीन. काय गे माया गाबरा गुबरानं असली पोरगी पार केली होती, कुठल्या बगीच्यामध्ये दडून बसली होती की काय ती शर्ट तर घातलं या गुलाबावानीस माय नुसतं चमा चमा चमकाय लागलाय, काय ती पॅन्ट घातली या आणि काय ते याण्या पाडल्या ता. अगं साडी घालावी, बुचुडा पाडावा, कुंकू ही जरा मोठा लावावा, हा जरा चांगलं गळ्यामध्ये घालायचं असतंय, कानामध्ये घालायचं असतंय, नाकात घालायचं असतंय या. तसले काय हा रीत भात आहे का नाही तुला? तुझ्या माय बापाने तसलं काय तुला शिकवलंय का नाही?
महाराष्ट्राची आणबान शान हाय साडी, कळलं का? हे असलं नाही ड्रेस. काय ती बेल्ट लावला या आणि काय ते तोंड.
तुला काय करायचंय
ए तसं नाही बोलायचं, रिटर्न वापस.
मग?
सासू आहे की सासूला तसं बोलतात का? हां तुझा डायलॉग आहे ना, मला बोट लावा तुझ्या आई बरोबर.
काय बोलते सांग की मग.
हां तू आता म्हणायचं दुसऱ्या दिवशी सकाळी. आता समज आता ही सकाळ झालेली आहे. काय झालेली? सकाळ झालेली आहे. तू काय बोलायचं, आई माझ्यासाठी एक कप चहा ठेवा, नाश्त्याला पोहे बनवा, तयार झाला की मग मला उठवा. आता इथंच थांब, आता तू आता झोपलेली आहे समज. इथं काय केलेलीस तू आता? इथं झोपलेली आहे. आता झोपेतून आता काय करायचं, असं असं आई गं. असं उठून आईला आवाज द्यायचा. हं कसं करणार, कर बरं.
ऐ ग
हं, शाबास. आई माझ्यासाठी एक कप चहा ठेवा, नाश्त्याला पोहे बनवा, तयार झाला की मला उठवा, असं म्हण बरं.
आई
आई माझ्यासाठी एक
एक कप चहा ठेवा
आई माझ्या आई माझ्यासाठी एक एक कप चहा
ठेवा.
माय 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 माय
हे सांग. हा या सांग की.
आई माझ्यासाठी एक कप चहा ठेवा, नाश्त्याला पोहे बनवा
आई माझ्यासाठी एक कप चहा ठेवा
ठेवा
नाश्त्याला पोहे बनव.
आणि नाश्त्याला पोहे पोहे बनव.
हं.
आणि मला उठवा.
आई माझ्यासाठी एक कप चहा ठेव बरं.
आई मा माझ्यासाठी एक कप चहा ठेव बरं आणि नाश्त्याला पोहे बनव आणि तयार आणि तयार झाल्यावर मला उठव गपक्यात.
नाश्ता हा तयार झाले की मला उठव गपक्यात. हा घे आता. हा camera rolling, ready. Original acting करायची, दाताला काढायची ना आता.
हम्म
Ready, camera rolling, action.
आई माझ्यासाठी एक कप आहे का चहा ठेवा आणि नाश्त्याला ठेवू.
ठेवा नाही ठेवू
कप आहे का चहा ठेवा.
एक कप.
एक कप चहा ठेव.
आई असं करायचं, असं तसं. आता झोपेतून उठले उठले लगेच तू असे बोलतोस का फास्ट? झोपेतून उठले उठले माणूस हे कसं त्याची बॉडी लँग्वेज कशी असते, त्याच्या बोलण्याची पद्धत कशी असते, जांभळ्या देत देत कसं असा झोपलेला असते तू, असं
दमान बोलतो.
दमाने घ्या जरा.
असं डोळ्यावर हात फिर फिरवायचा, लगेच म्हणायचा आई ए आई माझ्यासाठी एक कप चहा ठेवू आणि नाश्त्याला पोहे बनव बरं का, आणि झालं की मला उठो, असं असं बोलायला पाहिजे ते. हां घे, रेडी, कॅमेरा रोलिंग, ॲक्शन.
आई माझ्यासाठी एक कप चहा ठेवू आणि नाश्त्याला पोहे बनव आणि झाले का मला उठव.
शाबाश, टाळ्या वाजव त्यासाठी. वाघे.
हं.
हां, माझ्यासाठी कप चहा ठेवा, बनवा, नाश्त्याला पोहे बनवा, तयार झालं की उठवा. तू आता तिला काय रिप्लाय देणार तू?
बाई सासूला आरू तुर बोलत असते होय. इकडे ये ग भौरंग बाळे,
हम्म हम्म लिपूरवाळे,
इकडे ये ग भौरंग बाळे लेकरू वाळे, तुला कुणी शिकवलंय ग?
तुझ्या तोंडाच्या कशा घुगऱ्या करते म्हणायचं.
तुझ्या मायबापानं हेच तुला शिकवलं का? तुझ्या घरामध्ये हे संस्कार आहेत का? तुझ्या बापानं तुला हेच असंच ज्ञानबुद्धी दिली का? तुला कधी शाळेत गेलतीस का नाही? फॅन्सीच राहायला शिकलीस, मुंबईचे मॉडेल आहे म्हणून माझ्या गाबरा गोबरानं केली, तिकडे कंपनीत कामाला गेलं आणि हे अवदासा घेऊन आलं माय.
असली केंबळ घेऊन आलं.
हा असं असं घे सगळं, घे खाणं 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 खाणं.
काय म्हणायचं?
रेडी?
असली केंबळ घेऊन आलं.
हा रेडी. आहे का डायरेक्टर मधी मधीच का करते की बाबा काय माणूस सांगायला एक डायरेक्टर आहे ना इथं. हा रेडी, कॅमेरा रोलिंग. ए दादा सगळे दिसायले का?
सगळे नाही, ते फक्त एकटी नकुशीवर दाखवते.
नाही सगळ्यावर.
सगळे सगळे लावायचं. रेडी? हा कॅमेरा रोलिंग, रेडी, हा ऍक्शन.
फिरवीत राहायचं असं.
अगं भौरंग बाळे लेकरू वाळे, तुला कुणी शिकवलंय ग सासूला आरू तुला बोलायचं? तुझ्या बापानं तुला शाळेमध्ये घातलं होतं का नाही? काय गे माय, माझा एक लेक तिकडे मुंबईला गेला, ती ह्याला नोकरीला, ती असली चुंबई म्हणी पोरगी घेऊन आला या, काय ती फॅशनचे कपडे आणि काय बोलायला लागली आणि कुशाल मला आरो तुला बोलायला लागली या. आई अय आई मला एक कप चहा ठेवू, नाश्त्याला पोहे कर आणि झालं की मला उठव. काय गे माय, काय ही असली माझ्या सून माझ्या असली कसली पदरामध्ये देवाना टाकली की गे माय.
संस्कार
हिला कुठले हिच्या माय बापाने संस्कार शिकवलेत का नाही तर काय अशी शिंडत होतीस फॅशन घेऊन?
फॅशन नाही फॅशन, कंटिन्यू फॅशन म्हण. हा
आणि अशी शिंडत होतीस का फॅशन घेऊन, हे असले मॉडर्नचे कपडे घालून? साडी तर कधी घातली का नाही की गे माय?
तू म्हण आत्या ये मा आत्या कुठं गेलात मा आत्या, आमच्या इकडं असलं जम चालतंय म्हणायचं, तुमच्यावर नाही म्हणायचं असलं चालत आमच्या मुंबईला. हम्म घे कॅमेरा रोलिंग ऍक्शन.
आत्या माय आत्या कुठे गेलात माय आत्या? अहो असले मुंबईला चालते व असले फॅशनचे कपडे तुमच्यावर नाही चालत.
अगं माय, साडी एक महाराष्ट्राची आन बान शान हाया, साडीच घालावी लागते खेडेगावामध्ये आल्यावर. मग तिकडं मुंबईला जा नाहीतर पुण्याला जा, मग हे असलेच कपडे घालून तिकडं हिंड, पण इकडं आल्यावर साडीच घालायची, कळलं का? सासू हाय मी, सासूचं ऐकावं लागतं या.
हम्म बोल तू काय तिला रिप्लाय देणार आता? मनाने पण आलं पाहिजे, निवड सगळं माझ्याकडे नसते डायलॉग.
हो का, जसं माझा नवरा ठेवतोय तसं मी राहते या. तुम्ही सांगायची गरज नाही मला.
हम्म.
जसा माझा नवरा ठेवते तसंच मी राहते माय, तुम्हाला सांगायची गरज नाही.
बया तुझा नवरा थांबते आणि तुझ्या नवऱ्याला बी बघते आणि तुला बी बघते, तुमच्या दोघांचं बी बघते. थांब आता. ती एक पट
तर तर काय आम्ही झोपून जाईन का?
हो ती एक पट तर तू दुप्पट आहेस गे माय.
आणि तुम्ही टिपत हात गय माय,
बाई काय बोलायला लागली नकरियानं, काय ती नाकाच्या फड्या अशा वासाय लागली या, काय ती एक डोळा एकना किदर बी देखना. तू हसू नको बर का, नाही तर तुझ्या बी इकडे जिजा वडील, कळलं का?
बोल की नको शे.
हा
तुम्ही पण नाही असू नका मग.
बया लय नाटक करू नको, अशी उकळामध्ये घालून कुचीन,
तुमचा नाही जिभा चढायला या, अशी जाबड धरीन तर त्याला फाडी मग.
इथून अशी उचलेन भितडावर धड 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 आपटीन,
मी आहे मुंबईची म्हण असं घे ना, मुंबईची आहे मी बी.
कळलं का?
मग मी आहे मुंबईची,
काय करशील मुंबईची असली म्हणून, मी हाय गावाची.
तू गावाची हाय तर मी मी मुंबईची हाय, पुण्याची हाय, सगळ्या कडची हाय.
काय करायचंय मुंबईला आणि पुण्याला हे असले अर्धे निर्धे कपडे घालून? हे बघ बरं साडी कशा असते फुल भरून, आ अंग झाकून.
अहो मुंबईला असे असते तर फॅशनचे कपडे, हे काय खाड्या गावा खाड्या गावामध्ये हे असलेच असते तर.
अरे काय मग कशाला आलीस माझ्या लेका सोबत?
वतर बाळ्याला वागायला
हा होय काय भवानी?
तुम्ही जास्त सात भवाने,
बाय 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 बाय, तुझं तर अख्खं खानदान भवरंग बाळे लेकूर वाळे मग तर.
तुमचा तर अख्खा परिवार हाय, माझा असला मग तुमचं असन.
बया बया लय बोलू नको. खरंच गाय मायच्या माय बापाने हिला काही शिकवलंच नाही.
मला सगळं शिकवलं, तुम्हाला तुमच्या मायबापाने शिकवलं नाही म्हणून तुम्ही असं बोलायलात की.
बया बया लय बोलू नको. थांब येऊ दे माझ्या लेकाला, त्याला बी सांगते तुला बी सांगते जरा थांब.
सांग की मग, मी कुणाला भेट नाही.
बया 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 भेट नाही म्हण कशी पण बघ की पुन्हा.
हम्म, चला हा रेडी, टाळ्या वाजवा ग. हा ह्यांना म्हणून आपण बोलवायला येते ह्यांना आता. ही एका ह्याच्यामध्ये सिलेक्शन झाले आता ह्यांचा, सिलेक्शन झाले आता ह्यांचं. हम्म, चला आता हे आता काय घ्यायचंय, गृहस्थ असतंय आणि एक मुलगी असते. तुझं हे घर असतंय आणि ती असते मुलगी. हां, तू आता तिला काय विचारणार, काय रे तुझी आई कशी आहे? लगेच तू काय म्हणणार, बरी आहे. मग लगेच तू म्हणायचं तुझी बहीण कशी आहे? ती म्हणायचं बरी आहे म्हणायचं खाऊन पिऊन.
पोरगं दाखवले.
हं, घ्या एक एक घ्या. हां रेडी, कॅमेरा रोलिंग, ॲक्शन.
काय रे तुझी आई कशी आहे?
काय ग ती पोरगी का पोरग आहे
मी काय म्हणू?
तुम्हाला सांगते का?
बरी आहे,
बरी आहे.
तुझ्या? हां तुझ्याकडे लागणार ना सेपरेट कॅमेरा.
बरी आहे.
Ready, camera rolling, action.
काय ग तुझी आई कशी आहे?
बरी आहे.
तू असं म्हणायचं बरी आहे, तिला काय झालं, तीन चार टाइम खाऊन मस्त झोप्या करते, झोपा मारते.
तुझी बहीण?
हम्म. घे डबल, रेडी.